नमस्कार, मी संजय पवार आणि आमचा सागवेकर परिवाराचा आमचा गणपती आहे. गेली 30-35 वर्ष आमच्या इथे Mumbai त आणायला चालू केला. यापूर्वी गावी होता, गावावरनं इथे आणला आणि यावर्षी आम्ही ठरवलं की श्रीफळ ही संकल्पना ठरवली. मग श्रीफळाचं म्हणजे नारळाचं का उपयोग होतात त्याचे सगळे प्रकार आम्ही दाखवायचा प्रयत्न केला. उदाहरणार्थ आता बघा, ही टोपली, ही याच्या पण नारळाच्या शेंडी किशीपासून हे करवंटेमध्ये लाईट्स आम्ही केला आणि हे कोकोपीट म्हणजे आपल्या नारळाच्या शेंडी मिक्सरला भुवा करून ते असं सगळं टाकलं आहे आणि त्यात झाडं उगवली टाकली. त्याचबरोबर आता हे हे तुम्ही बघताय पोपट आहे, हे पण आम्ही स्वतः या नारळाच्या शेंडीचेच बनवून आणि चटई ही स्वतः आम्ही विणून इथे बसून विणून करून सगळ्यांनी आमच्या कुटुंबियांनी बनवून केली, इथे तयार केली आहे. त्याचबरोबर नारळ आता जसं आपण नारळ शहाळं आपण फेकून देतो मोस्टली, मग ते पण आम्ही एक सांगितलं की संदेश द्यायचा प्रयत्न, त्यामुळे आपण जर खाली होल केला आणि जर त्याच्यामध्ये आपण झाडं लावली तर झाड त्याचाही दोन्हीचा उपयोग होऊ शकतो. आता ही सुद्धा नारळ ही पण एक सुपारी आपली बनवलेली आहे. सुपारीच्या आतमध्ये वरती कव्हरिंग करून शेंडीचंच कव्हर करून फेविकॉलने चिटकवून हा नारळाचा बनवला आहे. आणि आपण मग समजा लोक तोरण बांधतो, असं काही नवसाचं तोरण करतो, त्या प्रकारचं दाखवायचा प्रयत्न केला आहे. आणि आता आमच्या अख्ख्या तळमजल्याला चाळीमध्ये हा एकच गणपती आहे आणि सगळं डेकोरेशन आम्ही सगळे या घरातली माणसं आणि चाळीतली मुलं मुली आम्ही सगळे एकत्र बसून हा डेकोरेशन सगळं दरवेळेला दरवर्षी बनवतो. आणि गेल्या वर्षी इथे आम्ही तुळशी वृंदावन बनवलं होतं आणि त्या तुळशी वृंदावनामध्ये गणपती आम्ही बसवला होता. आणि मागच्या वर्षी आम्हाला पण औत्तीर्ण प्राईज आम्हाला BMCकडनं मिळालं होतं.